आपण बघत आहात MKM news 24.
नमस्कार, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर सडक अर्जुनी वन विभागाअंतर्गत मोठी कारवाई झालेली आहे. आपण बघू शकता की सडक अर्जुनी येथील कोहमारा ह्या ऑफिसमध्ये ही जे वाहन आहे ओम लॉजिस्टिक लिमिटेड म्हणून, ह्या गाडीमध्ये चक्क सागवानाची तस्करी केली जात होत असल्याची मोठी खळबळजनक बातमी इथं आलेली आहे. आणि प्राप्त माहितीनुसार इथले जे अधिकारी आहेत मिथुनजी तरुणे यांनी ही कारवाई केलेली आहे. सविस्तर असे की त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सेंडा कोयलारी ह्या परिसरातून रात्री अवैधरित्या सागवानाची तस्करी रात्रीच्या वेळेस ह्या वाहनामधून केली जात होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं सागवून इथे नेला जात होता. अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की म्हणजे त्यांना अशी माहिती मिळाली की कुठेतरी इथं घोळ कारभार सुरू आहे आणि त्या लगेच त्यांनी ह्या वाहनाचा पाठलाग केला आणि फुटाळा आणि सोंदळ ह्या परिसरामध्ये जो पूल आहे त्या पुलाजवळच त्यांनी वाहनाला पकडले आणि इथले जे ड्रायव्हर होते किंवा त्या वाहनामध्ये जे त्यांचे कंडक्टर किंवा जे व्यक्ती बसलेले होते त्यांनी जेव्हा सखोल चौकशी केली तेव्हा सुरुवातीला त्यांनी तर उडवाउडवीची उत्तरे दिली, पण नंतर त्यांनी यांचा वचका बसताच त्यांनी खरोखर सांगितले आणि त्यांनी सांगितले की याच्यापूर्वी सुद्धा ह्या गाडीतून 3-4 वेळेस तस्करी झालेली आहे. आपण बघू शकता, कुणालाही ह्या गाडीबद्दल असं आपण बघितलं तर शक येणार नाही अशी ह्या गाडीची पॅकिंग केलेली आहे. हिनं तुम्ही बघू शकता की हे ओम logistic limited, making business simple ही गाडी आहे आणि ह्या गाडीचा नंबर आहे MH 40 BG 3801. तर कशा प्रकारे हे पुष्पा गँग ह्या परिसरामध्ये ही ॲक्टिव्ह झालेली आहे आणि आपण बघू शकता की हा जो वाहन आहे हा वाहन सेंडा कोयलारी इथून हा माल घेऊन हे नागपूरला जात होते आणि याच्यापूर्वी सुद्धा ही 3-4 प्रकारे अशाच प्रकारे चोरी इथे झालेली आहे. ते कित्येकदा असं झाले असेल आणि हेच वाहन नाही तर असं कित्येक वाहन रात्रीच्या वेळेस असे हे सील पॅक वाहनातून अशी तस्करी होत असते. मोठ्या प्रमाणामध्ये ही जी कारवाई झालेली आहे ही कारवाई मध्ये आणखी समोर किती मोठे गडे इथं जे आहेत, आणखी व्यक्ती किती ह्या गुन्ह्यामध्ये दोषी आहेत किंवा मोठे जे मासे आहेत ते गळाला लागणार आहेत का, या हे पाहण्यासारखे असेल.
काय सांगाल, आज या ठिकाणी कारवाई झाली?
आम्हाला गुप्त माहिती होती की आमच्या सडक अर्जुनी वन क्षेत्रामध्ये काही वाहनं जंगलातील तोड करून सागवान, मौल्यवान सागवान झाडांची तस्करी करून बाहेर नागपूरला नेत असल्याची माहिती आम्हाला मिळाली. मग त्यानंतर आमचे पथक होते, गस्ती पथक, मी स्वतः आणि माझे 3 चमू होते गस्तीवर. आम्हाला माहिती मिळाली की एक वाहन शेंड्यामधून नागपूरला जात असताना माल घेऊन, जंगलातून माल घेऊन चालला आहे. तर आम्ही त्या वाहनाचा पाठलाग केला आणि तो पाठलाग करून वाहन फुटाळ्याला आम्ही वाहन पकडलं आणि तो वाहन आम्ही सडक अर्जुनी आपल्या कार्यालयामध्ये आणलं. इथं चेक केलं रात्रीला 3 वाजता, तर आम्हाला त्याच्यामध्ये सागवान मौल्यवान वृक्ष आढळले. त्यानुसार आम्ही आता आमची भारतीय वन अधिनियम 1927नुसार कारवाई केली आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे.
त्यामध्ये किती आरोपी मिळाले?
यामध्ये सध्या 3 आरोपी मिळाले आहे. आणखी एक आरोपी फरार आहे आणि आणखी 5 ते 6 आरोपी ज्यांची आम्हाला नावे माहीत नाही ते पण मिळण्याची शक्यता आहे.
किती लाख रुपयाचा मुद्देमाल?
यामध्ये अंदाजे गाडीसह 13 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
हा माल एका बंद गाडीमधून वाहतूक होता, कसा माहिती मिळाली तुम्हाला?
आम्ही गस्तीवर होतो आणि ही गाडी जंगलाच्या दिशेने जंगलाकडून निघाली तेव्हा आम्हाला डाऊट आला की ह्या गाडीमध्ये माल असू शकतो. तर आम्ही गाडीचा पाठलाग केला आणि त्यांना विचारला तर त्यांनी संशयास्पद उत्तर दिली. मग आम्हाला समजलं की हे ह्या गाडीमध्ये काहीतरी आहे. मग आम्ही ही गाडी इथं कार्यालयात घेऊन आलो आणि तपासणी केली असता यामध्ये मुद्देमाल मिळून आला.
माल कुठून कुठपर्यंत जातो?
हा माल नागपूरला जात होता. नागपूरला लकडगंज एरिया आहे, तिथं आरा मशीन आणि लाकडाचे जे व्यापारी आहेत तिथं मोठ्या प्रमाणात आहे. यांच्या सांगण्यावरून हा माल ते लकडगंजला नेत होते.
कुठून आणत होते?
शेंड्यामधून.
याच्या पूर्वी सुद्धा ह्या गाडीमध्ये हा माल अशा पद्धतीने गेला होता का, काय सांगायला?
चौकशी दरम्यान त्यांनी आता सांगितलंय की यापूर्वी पण आम्ही माल इथून 3 वेळा इथून माल नेलेला आहे म्हणून हे चौथी वेळ होती. अजून आमची चौकशी आता सुरू आहे. पूर्ण माहिती होईल तेव्हा आम्ही तुम्हाला परत कळवू.